याच्या याच्यात आम्ही कोर्टात गेलेलो होतो पंधरा दोन हजार पंधरा पासून. मग त्याचा काल निकाल लागलेला आहे. या निकाल असा लागला आहे की ही जी कामं ग्रामपंचायतींना दिली जातात ही देण्यात येऊ नये यापुढे. आणि ही कामं जी ही सुशिक्षित बेरोजगार बेरोजगार अभियंता आणि यांना आणि मजूर सहकारी संस्था आणि ओपन कॉन्ट्रॅक्टर यांना हे कामं देण्यात यावी, याचा आम्ही सर्वजण स्वागत करतो. पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ही जी ग्रामपंचायतींना हे कामं दिले जातात हे राजकीय दबावापोटी ना ग्रामपंचायतींना खुश करण्यासाठी दबावापोटी ते दिले जातात, तर याची लवकरात लवकर अंमलबजावणी
या नाना
या तात्या
नाना नाना इकडे बघा.
त्याने एक निकाल दिलेला आहे, काम वाटप समिती संदर्भातला होता. तो असा होता जिल्हा परिषद संदर्भातला की पंधरा लाखाची जी कामे होती ही ग्रामपंचायतीला बिना निविदा देण्यात येत होती. पण काल जो निकाल लागला याच्यामध्ये हा जो निर्णय होता हा रद्द ठरवण्यात आलेला आहे आणि ही जी कामं आहेत ही सर्व कामं मजूर संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि खुले कॉन्ट्रॅक्टर यांना यापुढे हे कामं देण्यात येणार आहे. ही अंमलबजावणी, या निर्णयाची अंमलबजावणी धुळे जिल्हा परिषद या मार्फत झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही मुख्य कार्यकारी अभियं अधिकारी साहेब नरवडे साहेब यांना आज आम्ही सर्व मजूर सोसायटीचे सोसायटीचे सभासद यांनी आमचे नेते राजेंद्र महाले सभा माजी सभापती यांच्या नेतृत्वात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निर्णयाच्या हायकोर्टाच्या निर्णयाचा सर्व मजूर संस्थांच्या वतीने आम्ही एकमुखाने स्वागत करत आहोत आणि हा निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर जिल्हा परिषदने करावी ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.